नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. लव्ह जिहाद याविषयी जितकं बोलू तितकं कमीच आहे, कारण रोज कोणत्या ना कोणत्या राज्यातून लव्ह जिहादची एक तरी बातमी कानावर येतेच. कितीही जनजागृती केली तरी लव्ह जिहादच्या घटना थांबण्याचं काही नाव घेत नाहीये. मित्रमैत्रिणींच्या माध्यमातून ओळख वाढवून मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, तिचा ब्रेनवॉश करायचा आणि मग तिला इस्लाम धर्म स्वीकारायला लावायचा, किंवा काही घटनांमध्ये तर स्वतःची खरी ओळख लपवून हिंदू असल्याचं भासवून मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं जातं. आता लव्ह जिहादच्या जाळ्यात अडकलेल्या मुलींचं पुढे काय होतं याची अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. श्रद्धा वालकर, निधी गुप्ता, अंकिता सिंग, निकिता तोमर, मानसी दीक्षित, खुशी परिहार अशा अनेक मुली लव्ह जिहादला बळी पडल्या. यादी खूप मोठी आहे. खरं म्हणजे अनेक घटना या समोर येतच नाहीत. अशा खूप मुली आहेत की ज्या लव्ह जिहादला बळी पडल्या आहेत. आता मुंबईतील बोरिवलीमधून अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बोरिवलीमधली एकवीस वर्षीय मुलगी आणि शाहिद शेख या तरुणाचं लिव्ह इन रिलेशनशिपचं ॲग्रीमेंट समोर आलंय आणि त्यावरून सध्या वाद सुरू आहे आणि हा करार आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. अनेक हिंदू संघटनांनी यावर तीव्र संताप व्यक्त केलाय. हा सगळा प्रकार काय आहे हे समजून घेऊया. बोरिवलीमध्ये राहणारी एकवीस वर्षीय तरुणी मालाडमध्ये शिक्षण घेत होती आणि या काळातच शाहिद शेख या मुलाशी तिची ओळख झाली. या ओळखीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं आणि काही दिवसानंतर इंस्टाग्रामवर तिने त्या मुलासोबत एक फोटो टाकला, तेव्हा कुटुंबियांच्या ही गोष्ट लक्षात आली. मग घरच्यांनी दरडावल्यानंतर काही दिवसांनी ही मुलगी शाहिद शेख सोबत पळून गेली. मग घरच्यांनी विश्व हिंदू परिषदेकडे मदत मागितली. विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या मुलीला शोधून आणलं. काही दिवस शांततेत गेले, पण त्यानंतर पुन्हा एकदा ही मुलगी शाहिद शेख सोबत पळून गेली. या मुलीचा कुटुंबीय शोध घेत असतानाच एक दिवस अचानक लिव्ह इन रिलेशनशिपचं ॲग्रीमेंट या मुलीने आईच्या मोबाईलवर पाठवलं. लव्ह जिहादचा नवीन प्रकार असल्याचं विश्व हिंदू परिषदेने म्हटलंय. कायदेशीर बाबींपासून वाचण्यासाठी अशा प्रकारे करार करून मुलींना अडकवलं जातंय. भाजप प्रवक्ते ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनीही याबद्दल आवाज उठवलाय. अशा प्रकारे कायदेशीर बाबींपासून वाचण्यासाठी आखलेला हा एक नियोजित कट आहे असं त्यांनी म्हटलंय. ते नेमकं काय म्हणालेत ऐकूया.
बोरिवलीत घडलेली घटना ही अतिशय धक्कादायक आहे आणि ती एक धोक्याची घंटा देखील आहे. एका आपल्या हिंदू मुलीला मुद्दामून एका दुसऱ्या धर्माच्या मुलाने प्रेमात अडकून त्या मुलीसोबत एका स्वरूपाचं करार केलं ज्या करारातनं ती बाहेर पडू शकणार नाही, हा त्या मागचा हेतू असून त्या मुलीला दिशाभूल करून तिच्यावर दबाव आणून अशा स्वरूपाचं करार करण्यात आलं आहे का, हा मूलभूत प्रश्न उपस्थित होतो. याचं कारण असं की अद्यापपर्यंत ती हिंदू मुलगी समोर आलेली नाही. त्या कराराची प्रत तिने आईवडिलांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवलेली आहे आणि मला असं वाटतं की अशा स्वरूपाचं हे कटकारस्थान दिसतंय, जेणेकरून मुद्दामून हिंदू मुलींना दिशाभूल करायचं, त्यांच्यावरती दडपण आणायचं, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं आणि हिंदू समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा. अशा स्वरूपाचं हे जे कटकारस्थान आहे ते आपण उधळून टाकलं पाहिजे. कारण हा जरी दोन लोकांमधला करार असला तरी एखादा करार जर तो दिशाभूल करून किंवा दडपण आणून किंवा प्रेशर आणून, फोर्स आणून, कोर्स करून जर करण्यात येत असेल तर तो करार ग्राह्य धरला जात नाही, कायद्याच्या कसोटीत तो मानला जात नाही. त्यामुळे या मुलीवरती कुठलंही दडपण होतं का याची शहानिशा करणं खूप गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की निश्चित आई वडिलांनी या प्रकरणात पोलिसांकडे दाद मागितलेली आहे. पोलिसांनी याच्यात लक्ष घालावं आणि योग्य तो तपास करावा, जेणेकरून या हिंदू मुलीला त्या कचोटीतून, त्या, त्या संपूर्ण प्रकरणातून बाहेर काढता येईल.
स्टॅम्प पेपरवर करार करून जर हिंदू मुलींना फसवलं जात असेल तर खरंच ही गंभीर गोष्ट आहे. त्यांचा जो करार आहे त्यामध्ये नेमक्या काय गोष्टी आहे त्यावर पण एक नजर टाकूया. सहा ऑक्टोबरला या दोघांचा हा करार झालाय. दोघांचंही एकमेकांवर प्रेम आहे. दोघंही स्वतःच्या इच्छेने एकत्र राहत आहेत. कोणाच्याही दबावाशिवाय किंवा जबरदस्तीशिवाय आम्ही स्व इच्छेने एकत्र राहत आहोत. भविष्यात आम्ही दोघं भांडणार नाही. एकमेकांविरुद्ध आम्ही कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करणार नाही. समाजाला बाधा येईल असं कोणतंही कृत्य आम्ही करणार नाही. दोघंही एकमेकांच्या किंवा पालकांच्या मालमत्तेवर दावा करणार नाही. अशा प्रकारच्या अटी आणि नियम या करारात दिलेल्या आहेत. वरवर बघितलं तर या अटी अतिशय सामान्य आहे, म्हणजे यात आक्षेप घेण्यासारखं काहीच नाहीये असं अनेकांना वाटू शकतं. पण स्टॅम्प पेपरवर लिहिलंय म्हणजे ते खरंच आहे, याला कोणता आधार आहे? कदाचित त्या मुलीवर दबाव आणून तिच्यावर जबरदस्ती करून सुद्धा या अटी किंवा त्यावर सही घेतलेली असू शकते. म्हणजे भविष्यातील कायदेशीर कारवाईतून पळवाट काढण्यासाठी सुद्धा आखलेला हा कट असू शकतो. आता मुलीच्या पालकांनी आणि विश्व हिंदू परिषदेने पोलिसांनी यात लक्ष घालून त्या मुलीला परत आणावं असं सुद्धा म्हटलंय. आता या घटनेत पुढे अजून काय काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. पण या सगळ्या घटनेनंतर दोन गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्वाच्या आहेत. एक म्हणजे लव्ह जिहाद सारख्या घटनांना आळा हा बसलाच पाहिजे.
पण दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पालकांनी सावध होणं गरजेचंच आहे, पण मुलींनी सुद्धा सावध होणं हे गरजेचं आहे. आपण कोणाशी मैत्री करतो, आपण कोणाच्या प्रेमात पडतो हे जरा डोळे उघडे ठेवून बघितलं पाहिजे. म्हणजे या अशा घटना रोज आपल्या आजूबाजूला घडतायत. पालक, पोलीस यंत्रणा, सरकार, कायदा सगळं आहेच, जनजागृती पण केली जातीये, पण ती किती दिवस उपयोगी पडणार? शेवटी मुलींना सावध होणं हे गरजेचंच आहे आणि ती काळाची गरज आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.